bakasur koregaon हिंदकेसरी मैदानात दाखल झालेला आहे. बकासूरची रॉयल एंट्री आपण पाहू शकतो. नक्कीच bakasur आजच्या मैदानात धुमाकूळ घालणार आहे. तेव्हा मोहिल शेडे धुमाळ चाललेले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण या ठिकाणी पाखऱ्या देखील बघू शकतो. आज पाखऱ्या देखील हिंद केसरीच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि मित्रांनो, पाखऱ्याचा पैरा पण खूप जबरदस्त आहे. मित्रांनो, पाखऱ्याचा जो पैरा आहे तो राहुल भैया पाटील आडवलीकर यांच्या मथुरसोबत असणार आहे. नक्कीच मथुर आणि पाखऱ्या पण आजच्या मैदानामध्ये काही ना काहीतरी धुमाकूळ करतील. मित्रांनो, आज नक्कीच गाडीला गॅस लागणार आहे, गाडीला खूप स्पीड लागणार आहे. पाखऱ्याचा पैराही खूप जबरदस्त आहे आणि आज नक्कीच मैदानामध्ये मजा येणार आहे. आ.